भारतीय जनता पार्टीकडून लोकसभेच्या अनुषंगाने आतापर्यंत उमेदवाराच्या दोन वेळा याद्या जाहीर झाल्या. दिनांक तेरा मार्च दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्रातील वीस नावांची काल घोषणा करण्यात आली. त्यामध्ये नाशिक लोकसभा मतदारसंघासाठी अजूनही भिजत धोंगडे राहिलेले दिसत आहे. नाशिकच्या जागेसाठी भारतीय जनता पार्टी आग्रही असून माजी सभागृह नेते दिनकर अण्णा पाटील यांनी लोकसभा मतदारसंघात एक प्रकारे प्रचाराला सुरुवात केली आहे. परंतु शिवसेनेकडून विद्यमान खासदार गोडसे यांना पुन्हा तिकीट दिले जाईल, त्यामुळे महायुतीमध्ये नाशिकच्या जागेचा तिढा अजून सुटलेला जरी नसला तरी काही केले तरी जागा भारतीय जनता पार्टीला दिली जाईल असा ठाम विश्वास दिनकर अण्णा पाटील यांनी लोकशास्त्र न्यूजशी बोलताना बोलून दाखवला आहे. कारण नाशिक महानगरपालिकेत व नाशिक विधानसभा क्षेत्रात सर्वात जास्त भाजपचे वर्चस्व आहे, त्यामुळे ही जागा भारतीय जनता पार्टीलाच मिळेल आणि त्या अनुषंगाने आम्ही तयारीला लागलो आहेत असे देखील त्यांनी बोलून दाखविले आहे.
मी काल सुद्धा सांगितलं की नियम असा आहे, भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना असं अलायन्स आहे महायुतीचं. याच्यामध्ये महायुतीच्या जागांचं वाटप होईल. वाटप झाल्यावर पक्षश्रेष्ठी त्या जागा ज्या ज्या ठिकाणी देतात त्या ठिकाणी पक्षश्रेष्ठी ते उमेदवार जाहीर करत असतात. तर त्या पद्धतीने ते झालेलं नाही. त्यामुळे आपण बघितलं असेल की भारतीय जनता पार्टीचे नेते प्रवीणजी दरेकर साहेब यांनी सांगितलं की हा अधिकार केवळ पक्षश्रेष्ठींना असतो, तो त्यांच्यामार्फत जाहीर करावा लागतं. अजून जागा वाटप झालेली नाही, त्यामुळे जी घोषणा झाली ती म्हणजे कायद्याला धरून किंवा महायुतीच्या पक्षश्रेष्ठीच्या नियमाला धरून झालेली नाही.
अण्णा,
ती जो निर्णय घेतील ही जागा कोणाला जाते, भारतीय जनता पार्टीची खरी मागणी आहे.
हं.
भारतीय जनता पार्टीच्या आमदारांनी, मंडल अध्यक्षांनी, कोर कमिटींनी, कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीला जागा मिळावी. कारण तीन आमदार भारतीय जनता पार्टीचे आहेत, सहासष्ट नगरसेवक या महापालिकेत निवडून आले आहेत, त्र्यंबकेश्वरमध्ये वीस नगरसेवक आहेत, कॅन्टोन्मेंट बोर्डात सहा नगरसेवक आहेत. म्हणजे पूर्णपणे भारतीय जनता पार्टीची ताकद या मतदारसंघात असताना जी शिवसेनेचं एकही आमदार नाही, एक नगरसेवक नाही, मग तरीही त्यांना का मदत करायची असा भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्याचं मत आहे.
ही जागा भारतीय जनता पार्टीलाच मिळावी. हेमंत गोडसे जर हुशार असतील, उभं राहू नये. दहा वर्ष झाले आता.
तुम्हाला जो रिस्पॉन्स मिळेल.
जनता पार्टी महायुती जो निर्णय घेईल तो मान्य करायचा. असं आहे, आपण नाशिक लोकसभा मतदारसंघात जर उभं राहायचा म्हणून मी गेल्या तीन वर्षापासून खरं काम करतोय. तसं तर दोन हजार चौदापासूनच माझी तयारी आहे. माझं मूळ गाव आहे, माझा मतदारसंघ आहे हा. त्यामुळे प्रत्येक गावागावात मी पोहोचलेलो आहे, प्रत्येक नागरिकापर्यंत पोहोचलो आहे, प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचलेलो आहे. म्हणून मागे सांगितलं, हेमंत गोडसे हुशार असेल तर त्यांनी उभं राहू नये. आता दहा वर्ष झाले आणि दहा वर्षामध्ये त्यांच्याबद्दल खूप नकारात्मक लोकांची भूमिका आहे की आता हेमंत गोडसे नको, पण त्यांनीच थांबलं पाहिजे आता आणि ही जागा भारतीय जनता पार्टीला दिली पाहिजे, त्यांनी स्वतः सांगितलं पाहिजे.
Lokshastra न्यूजसाठी बंटी आढाव, नाशिक.